नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे-पाटील यांनी आज पवित्र रमजान ईदच्या निमित्ताने नेवासा शहरातील मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या सद्भावनेच्या कृतीमुळे मुस्लिम समाजामध्ये आनंदाची लहर उमटली. या प्रसंगी मुस्लिम बांधवांनी आमदार विठ्ठलराव लंघे-पाटील यांना प्रेमाने आलिंगन देत रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. शहरातील विविध राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. यात नेवासा शिवसेना विधानसभा प्रमुख भाऊसाहेब वाघ, भाजप शहराध्यक्ष मनोज पारखे, भारतीय जनता पक्ष शहराध्यक्ष रोहित पवार, शिवसेना शहराध्यक्ष बंडू भाऊ शिंदे, नगरसेवक अल्ताफ भाई पठाण, समर्पण फाउंडेशन अध्यक्ष डॉक्टर करण घुले, श्रीमान निरंजन डहाळे, श्रीमान राजेंद्र मते, डॉक्टर खंडागळे सर, श्रीमान शंकर कंदरे, युवा नेते नितीन मीरपगार, अधिवक्ता अशोक कर्डक आदींचा समावेश होता. नेवासा शहरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धार्मिक आणि सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवत सर्वधर्म समभावाचा संदेश देण्यासाठी हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला. आमदार विठ्ठलराव लंघे-पाटील यांच्या या उपक्रमाचे उपस्थितांनी भरभरून कौतुक केले.
आज या ठिकाणी ईदचा हा सण मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यामध्ये आणि देशभरामध्ये साजरा होत आहे. खरं तर कालच पाडव्याचा सण, एक मराठी नवीन वर्षाचा सण आपण साजरा केला. आज आमच्या नेवासा शहर आणि तालुक्यातल्या तमाम मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर आपण सर्वांनी भाईचारा ठेवला पाहिजे, ही शिकवण आपणा सर्वांना आहे आणि म्हणून आजच्या ईदच्या सर्व तालुक्यातील तमाम आमच्या मुस्लिम बांधवांना, सर्व आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, तमाम मुस्लिम बांधवांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. चलो.